जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार, मी ishwar patil, Akashvani khaman Surat. Surat येथे माझ्या 4 खाद्यपदार्थाच्या शाखा आहेत. मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था जळगाव यांच्या वतीनं 20 एप्रिलला भव्य उद्योजकाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी मी सांगू इच्छितो की समाजातील सर्व समाज बांधवांनी या अधिवेशनाचा लाभ घ्यावा आणि इतरांनाही सांगावं. 20 एप्रिल रोजी होणारा हा जो आजचा कार्यक्रम आहे त्यासाठी नाव नोंदणी करावी. नाव नोंदणी झाल्याशिवाय कोणालाही प्रवेश मिळणार नाही. तुम्ही आल्यानंतर तुमचं प्रत्येक व्यवसायाशी, प्रत्येक उद्योजकांशी नातं जुळणार आहे, विचारांची देवाणघेवाण होणार आहे. तरी ह्या कार्यक्रमाला आपण याल आणि उद्योगाचं बीज आपल्या मनामध्ये पेराल अशी आशा बाळगतो. मी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, तुम्ही पण करून घ्या. 20 एप्रिल रोजी हा भव्य कार्यक्रम धर्मवीर संभाजीराजे नाट्यगृहामध्ये पार पडणार आहे. तरी या कार्यक्रमाला आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. धन्यवाद.